मराठा आरक्षण मिळणार, अखेर मार्ग मोकळा झाला. मुख्यमंत्र्यांनी दिली मोठी खुशखबर. अखेर मनोज जरांगे पाटील जिंकले. गनिमी कावा यशस्वी झाला. संपूर्ण मराठा बांधव आनंदाने नाचू लागले. पाच मिनिटापूर्वी सगळ्यात मोठा निर्णय झालाय. मराठा बांधव ज्याची वाट पाहत होते तो निर्णय झालाय आणि अक्षरशः मराठा बांधव नाचू लागले. आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा होता. आंदोलकांच्या दबावामुळे सरकारला घाम फुटला. अखेर सरकार झुकलं आणि पाच मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात माहिती दिली आणि एकच आनंदाचं वातावरण संपूर्ण मराठा समाजामध्ये पसरलं आहे. हा दिवस इतिहासात लिहिला जाणार. मराठ्यांच्या इतिहासामध्ये हा दिवस सुवर्णाक्षराने लिहिला जाणार. हा विजयाचा दिवस आहे. आज दिवसाभरात दहा बारा बैठका पार पडल्या. प्रचंड खलबती झाली आणि अखेर मराठ्यांच्या हक्कावर शिक्कामोर्तब झालंय. मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी कडक इशारा दिला होता, उद्यापासून मी पाण्याचा थेंबही घेणार नाही. आणि या एकाच वाक्यानंतर सरकारने हालचाली विजेच्या वेगाने चालू केल्या आणि पाच मिनिटापूर्वी सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. अखेर जी आर येणार. सरसगट कुणबी आरक्षणासंदर्भात सर्वात महत्वाची मीटिंग आत्ताच संपली आणि त्यातून मराठ्यासाठी अमृता समान बातमी बाहेर आली. पाच मिनिटापूर्वी कोणता जी आर आलेला आहे, कोणते तीन महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत, मराठा बांधवांच्या आरक्षणासंदर्भात आता काय बदल होणार आहेत, हैदराबाद गॅजेटियरच्या संदर्भात मीटिंगमध्ये काय ठरलं, स्वतः मुख्यमंत्री काय स्पष्ट बोलले, सरसगट कुणबी प्रमाणपत्र केव्हा वाटणार आहे, संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेतोय. हा विजय मराठा बांधवांसाठी अतिशय महत्वाचा आहे. विजयाची पायाभरणी काल दुपारपासूनच सुरू झाली होती. काल दुपारी जेव्हा शिंदे समिती जरांगे पाटलांना भेटायला आली तेव्हा सरकारच्या लक्षात आलं होतं हा लढा साधा नाही. जरांगे पाटील ठाम होते, आम्हाला कुठल्याही प्रकारची आम्ही तडजोड करणार नाही, आम्हाला मुदतवाढ नको, आम्हाला जी आर पाहिजे. आणि या एकाच वाक्यानं सूत्र फिरली. पाच मिनिटापूर्वी तो जी आरचा निर्णय झाला. कुणबी सर्टिफिकेटचा निर्णय झालेला आहे. आरक्षणासंदर्भात ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. अक्षरशः मुंबईमध्ये मराठा बांधव नाचू लागले, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी टीव्ही नाईनशी बोलताना मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये ते स्पष्ट बोललेले आहेत. सरकारवरचा दबाव वाढला. एकीकडे आझाद मैदानावर लाखो मराठी बांधव आपल्या नेत्याच्या जीवावर शब्दाची बाजी लावायला तयार होते, तर दुसरीकडे सरकारला देखील घाम फुटला होता. कायदेशीर आणि राजकीय कोंडीत सरकार सापडलं होतं. मंत्री, अधिकारी, कायदेतज्ञ सगळेच एका विषयावर काम करत होते. बैठकांचा सपाटा लागला होता. सुप्रिया सुळे देखील आज त्यांना भेटायला आल्या होत्या. दबाव आणण्याची मागणी केली होती. ते आता म्हणाल्या की आता विशेष अधिवेशन लागू करणार, विशेष अधिवेशन बोलवणार, विशेष अधिवेशनात सर्व पक्षाचे नेते, मुख्यमंत्री सगळे राहणार आणि त्याच्यात निर्णय होणार. पण झालं वेगळंच. पाच मिनिटापूर्वी सगळ्यात मोठा जी आर आलेला आहे. पाच मिनिटापूर्वी सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. कोणते ते तीन महत्वाचे नियम निर्णय त्या ठिकाणी घेतले गेलेत. मराठा बांधवांच्या आरक्षणासंदर्भात आता काय बदल होणार, हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भात काय महत्वाचं मीटिंगमध्ये ठरलंय, कुणबी सर्टिफिकेट, कुणबी प्रमाणपत्र केव्हा वाटणार, अत्यंत महत्वाच्या माहितीकडे वळतोय. आज सकाळपासूनच सकारात्मक संकेत मिळायला सुरुवात झाली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही चर्चेतून मार्ग काढण्याचा आणि कायदेशीर मार्गाने आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. मनोज जरांगे ज्या काही मागण्या करत आहेत त्यांच्याकडे आपलं सरकार सकारात्मकतेने पाहत आहे, हे त्यांनी विधान सकाळी केलं होतं. पण आताच हा दिवस संपायच्या आत पाच मिनिटं आधी सगळ्यात मोठं स्पष्ट वक्तव्य, स्पष्ट निर्णय घेतला गेला. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सातारा आणि हैदराबाद गॅझेटियरवर सविस्तर चर्चा झाली. या गॅझेटियरची अंमलबजावणी कशी करता येईल, कायदेशीर अडचणी कशा दूर करता येईल, यावर ही मीटिंग भरपूर वेळ चालली. सरकार वेळ पाडूपणा करत नाहीये, खरोखर मार्ग काढणार आहे हे या बैठकीतून स्पष्ट झालं. आणि पाच मिनिटापूर्वी तो सगळ्यात मोठा जी आर आलेला आहे. कोणते तीन महत्वाचे निर्णय घेतले आहेत, मराठा बांधवांच्या आरक्षणासंदर्भात आता काय बदल होणार, हैदराबादच्या संदर्भातील मीटिंगमध्ये काय ठरलं, कुणबींना सरसकट प्रमाणपत्र केव्हा वाटलं जाणार, संपूर्ण सविस्तर माहिती घेतोय. ॲडव्होकेट जनरल महावध अभिवक्त्यासोबत एक अत्यंत महत्वाची ब- बैठक जी होती आयोजित करण्यात आली आणि यातच या विजयाचा पाया रचला गेला. कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून मोठा निर्णय घेण्यात आला. जरांगे पाटलाच्या निर्णयाचं कौतुक झाले. प्रचंड वाढलेला दबाव आणि जरांगे पाटलांनी सांगितलं, मी उद्यापासून कुठलंही पाणी घेणार नाही. लाखोच्या संख्येने शांततेत जमलेल्या मराठा बांधवांनी आपली जगाला ताकद दाखवून दिली. पण जरांगे पाटलांचं निर्धाराचं कौतुक म्हणावं लागेल. एक थेंबही अन्नाचा कण घेतला नव्हता. उद्यापासून पाणी बंद करणार म्हणून सरकारने पहिल्यांदा आज त्या ठिकाणी दुपारी डॉक्टर पाठवले होते. डॉक्टरांनी तातडीने तपासणी केली. तातडीने तपासणी केल्यानंतर त्या तपासणीमध्ये काय आलं, तपासणीमध्ये त्यांनी रक्ताची चाचणी केली, ब्लड प्रेशर घेतला, शुगरच्या चाचण्या घेतला. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची जी आरोग्याची स्थिती आहे ती उत्तम आहे. त्यांची शुगर लेवल व्यवस्थित आहे, त्यांचा रक्तदाब चांगला आहे, अजूनही ते लढायला खंबीर आहेत, कुठली अडचण त्यांचं शरीर येत नाही. मराठ्यांच्या हक्कासाठी ते लढायला तयार आहेत आणि उद्यापासून ते पाण्याचा थेंब घेणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर सरकारने निर्णय घेतलाय. आणि आता तो क्षण तो क्षण ज्याची सर्वजण वाट पाहत होते. सरकारच्या तब्बल बैठकी भरपूर झाल्या, महाअभिवक्त्यांशी चर्चा सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या दबावानंतर सरकारने तीन ऐतिहासिक निर्णय घेतले, तीन मोठे निर्णय घेतलेले आहे जे ऐकून आनंदाने त्या ठिकाणी नाचू लागले आहे. पूर्ण मुंबईमध्ये मराठ्यांचा एकच जल्लोष सुरू झालेला आहे. मग कोणते ते नियम आहेत, कोणता जी आर पाच मिनिटापूर्वी निघलाय, मराठा आरक्षणाच्या बाबतीत आता काय महत्वाची बातमी समोर येणार, मुख्यमंत्र्यांनी काय स्पष्टपणे सांगितलं आहे, कोणते ते तीन महत्वाचे निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. खरं म्हणजे सरकारच्या बैठका आज दिवसभर सुरू होत्या. मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेचं आज अक्षरशः कौतुक करण्यासारखं त्यांनी काम केलंय. मुख्यमंत्र्यांनी समंजसपणा घ्यायला लावला, आंदोलकांना सूचना केली. मनोज जरांगेला देखील त्यांनी अगदी सहानुभूतीने त्यांची विचारपूस केलेली आहे. मराठा भावनाच्या समाजाच्या भावनांचा कदर त्या आदर त्यांनी केलेला आहे आणि त्या दिशेने एक सकारात्मक पाऊल उचललं. आणि पाच मिनिटापूर्वी सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. एक नाही तर तीन तीन निर्णय, ज्यामुळे मराठा बांधव आनंदाने अक्षरशः नाचू लागले.
प्रतीक्षेच्या क्षणाचं वर्णन. आझाद मैदानावर बसलेला प्रत्येक मराठा बांधव आता एकाच आशेवर होता, ती आशा खरी ठरली. परमोच्च आनंद त्या ठिकाणी झालाय. पहिला आणि सगळ्यात मोठा निर्णय जो झालाय की जे सगळ्यात मोठी खुशखबर जी आली की मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः निरोगी आहेत, त्यांचं शरीर त्यांना साथ देते, शुगर लेवल ओके आहे, रक्तदाब ओके आहे. त्यामुळे मराठा बांधवांमध्ये एकच आनंदाचं वातावरण. ही पहिली खुशखबर होती. तर दुसरी सगळ्यात मोठी खुशखबर म्हणजे मराठा समाजाच्या ज्या कुणबी नोंदी आहे त्या शोधण्यासाठी एक संप-, जी समिती स्थापन केली होती तर त्या समितीला आता मुदतवाढ देण्यात आली आहे. साधी सुधी नाही तर जवळपास जून दोन हजार सव्वीस पर्यंत ही वाढ देण्यात आली आहे. सगळ्यात मोठा विजय आहे बघा. आता ते व्यवस्थित नोंदी शोधतील आणि त्यामधून आणखी मराठा बांधवाच्या कुणबी नोंदी सापडणार आहे आणि अजून जास्त मराठा बांधवांना आता आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. दुसरा क्रांतिकारी निर्णय, वंशावळीच्या नोंदी शोधण्यासाठी मराठा बांधवांना मुंबईला जावं लागायचं, पुण्याला हेलपाटे मारावं लागायचे, नाशिकला चकरा मारावं लागायचा, प्रचंड त्रास व्हायचा. पण आता तो त्रास कायमचा संपला. सरकारने तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली वंशावळ ओळख समिती स्थापन करून निर्णय घेतला. विचार करा, आता तुम्हाला तुमच्याच तालुक्यात अर्ज करता येणार, तिथेच तुमच्या नोंदी तपासल्या जाणार आणि प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि वेगवान होणार आहे. हे आता प्रशासन आपल्या दारीसारखं होतंय. तिसरा महत्त्वाचा निर्णय, सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी आता प्रचंड मोठी चर्चा सुरू झाली आहे. जुन्या गॅझेटच्या आधारावर आता त्या ठिकाणी जी आर काढला जाऊ शकतो असं सांगण्यात आलंय. तिसरी महत्त्वाची आनंदाची बातमी की आता, अ, अजून एक दिवस त्या ठिकाणी मुदत मिळू शकते, मुदत मिळण्याचे संकेत त्या ठिकाणी मिळालेले आहेत. तर हे एक मोठा निर्णय त्या ठिकाणी मराठा बांधवांसाठी आलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आता मराठा बांधव आता एकमेकांना पेढे भरवत आहे, गुलाल उधळत आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा त्या ठिकाणी दिल्या जात आहे. आता सरकारवर दबाव आला आणि सरकार आता प्रचंड हालचाली करते आणि मराठा बांधवांच्या फायद्यासाठी नक्कीच काम करणार आहे आणि नक्कीच, अ, तुम्ही देखील ऐतिहासिक निर्णयाचे त्या ठिकाणी साक्षीदार होणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपण प्रत्येक अपडेट वेळच्या वेळी त्या ठिकाणी देत असतो. धन्यवाद.